पाय भाऊ, आज कमवशील तर उद्या खाशील, नाही तर लवडा खाशील. म्हणून म्हणतो भाऊ, तुला काहीतरी करत जा. अबे मी काय करीन नाही तर नाही करीन, तुला काय करायचं आहे भोसडीच्या? अबे कारण मी तुझ्या भरोशा वाव. पाय भाऊ, तू जर कोणत्या ड्युटीवर लागशील तर मला पैसे देशील नाही का तू? पण साल्या तुला आण खाजवाची फुरसत आहे.
डेंगू भाऊ, डेंगू भाऊ, मवाची आवडते का तुला? इंग्लिश आवडते का?
अबे ना, मला कोणतेही जमते भोसडीचे. असं नाही का मी इंग्लिशच पेलो आणि मवाची पेलो पाहिजे म्हणून. बे पण साल्या आज काम बे तू असं विचारताच बे मला साल्या आजवरी नाही विचारलास ना.
अबे.
हॅलो पप्पा, सांगू का जी तुम्हाला एक गोष्ट? सांग बे, लवकर सांग, काय झालं तुला? का म्हणता लव्ह मॅरेज लग्न करू का अरेंज मॅरेज लग्न करू? नाही मिरचीचा धुवाना गाण फाडतले मार पाहिजे का सांग तुले?
बे पाच नंबरच्या बेडवर पेशंट होता, त्याला शुद्धी आली का जाऊन पाय बरं.
बैगन.
काय बोलता सर, तो तर बेशुद्ध होता. अबे पहिले तर सांगायला पाहिजे बे, मी तर त्याचा पोस्टमार्टम करून टाकलं बे. मग काय तो जिवंत आहे का काय मग तो?
ए धोंड्या, कुठे गेलास रे? कोणी आहेत का नाही रे घरात तुमच्या?
बैगन.
हा म्हणजे काकू, बोला ना, का झाला?
मी का म्हणतो रे, काही बनवलं का नाही रे आज तुम्ही रे?
पोराचे ढेकलं बनवलं पाहिजेत का तुम्हाला?
अबे साले.
ए धोंडू पोरा, काऊन रे असं बोलतेस रे घोबड्यासारखी?
डेंगू डेंगू भाऊ, सांगू का एक गोष्ट तुला? सांग ना बे, का झाला सांग लवकर. आता नवरात्री आली नाही का? आता सर्व गावातले लोक बोवे म्हणतील नाही का, आणि जय माता दी जय माता दी करतील. हो ना बे, ते तर बरोबरच आहे.
अबे साले.
तेच दहा दिवस गेले का लोक का म्हणतील बे, अब कोणा गेला बे कोंबडा माझा, कोणा गेला?
ए सुनो रे गाँव वालों, आज से अपन के साथ पंगा नहीं लेने का क्या, वरना अपन घर से नंगा कर देगा.
हाँ, गण्या भाऊ बोलते सबको खोलते भोसडीच्या डेंग्या.
तुम यहाँ पे टाइम वेस्ट क्यों करती? वहां पे पुलिस हमारे गुबी सुजवती मग.
पु- पु- पोलीस?
अबे हो ना बे परशा, नाक्यावर कन एक दरोगा ना तेवीस पोलीस कन आहेत, बंदुका धरू धरू. अ, अ, अण्णा सापटल्यावर कना अंडाला झेंडूबाम लावून मारतात.
जे जे.
अबे का झाला बे गण्या भाऊ? अबे माझ्या बापानं मला मस्त पेड सवलन. मेंढ्या राखणारा पोरगा I P S झाला म्हणते. तिकडे मिडल क्लास मधला वैभव सूर्यवंशी काल I P L मध्ये पस्तीस बाला शतक मारून नवीन रेकॉर्ड केलं म्हणते. आणि भोसडी.
बे डेंग्या, काल काऊन बे ना आलास बे शाळेत बे तू बे? काही गुरुजी, काल माझा आजा मेलात, कसा येऊ बरं मी शाळेत? मग आजाच मेला तर भोसडीच्या शाळेत काय आलास बे तू बे? अजी आजा माझा जिवंत झाला म्हणून आलो बे. डेंग्या, तुझा आजा रोजच मरते ना उठते का बे? असे किती काजी आहेत बे तुले बे?
अबे का झाला बे गण्या भाऊ? अबे माझ्या बापानं मला मस्त पेड सवलन. मेंढ्या राखणारा पोरगा I P S झाला म्हणते. तिकडे मिडल क्लास मधला वैभव सूर्यवंशी काल I P L मध्ये पस्तीस बाला शतक मारून नवीन रेकॉर्ड केलं म्हणते. आणि भोसडी.
का म्हणते रे धोंडू भाऊ, का हाल चालू आहे तुझी आजकाल बे? का सांगू बे, काय समजत नाही बे. साला मोबाईल सोडून घरी आला माझा. मला शरीर तर बरोबर आला जाग्यावर, पण माझी आत्मा नाही का त्या मोबाईल मध्येच आहे.